का नेमकी संकल्पना होती वाचनालय चालू करण्यामागे?
की संकल्पना अशी होती की आमच्याकडे बरेचसं तरुण वर्ग असेल किंवा इतर सर्व ज्यांची वाचनाची आवड आहे असे जे लोक असतात की जेणेकरून कुठेतरी आपला फुकटचा वेळ पुढे कुठे बसून म्हणजे मोबाईल बघणं किंवा आपला वेळ कुठे फुकट घालवणे अशा प्रकारे कुठेतरी आपलं रमावं की जे जेणेकरून आपल्या बुद्धीमध्ये जे जे वाढ होईल, वाचनाने बुद्धीचा विकास होतो, सर्वांगीण विकास होतो. या माध्यमातून आमची संकल्पना मुंबई मंडळ यांच्याकडे आमची बोलण्यात गेली, परंतु गेले दोन वर्षापूर्वी त्यांच्याकडे बोलत असताना आज तो तो त्यांच्या माध्यमातून तो असणारा कार्यक्रम म्हणजे ग्रंथालय वाचनालय अशा स्वरूपाचा कार्यक्रम ग्रामस्थ आणि मुंबई मंडळ यांच्या वतीने आज या ठिकाणी आजचा आमचा कार्यक्रम घेतलेला, त्याचा शुभारंभ आज झालेला की जेणेकरून हा शुभारंभ त्या त्यात मोठा मला आनंद एवढाच झाला आहे की खरोखरच वाचनाची आवड निर्माण व्हावी, आमच्याकडे चांगली पिढी घडावी की जेणेकरून त्यांचा सर्वांगीण विकास होऊन गावाचा विकास होऊन एक गावासाठी ते भूषण होईल आणि आपला वेळसुद्धा कुठेतरी फुकट जाण्यापेक्षा तो वाचनात गुंतवावा आणि बुद्धीचा विकास करावा. या माध्यमातून आजचा जो कार्यक्रम त्यांच्या संयुक्त का म्हणजे मुंबई मंडळ आणि आम्ही अशा स्वरूपातला कार्यक्रम या ठिकाणी आज आम्ही घेतला आणि त्याचा आम्हाला मनस्वी आनंद झाला आहे की आमचं उद्दिष्ट जे होतं ते निश्चितच साध्य होतंय. आणि खरोखरच एवढंच नव्हे तर आमच्या ह्या कार्यक्रमासाठी सुद्धा आज आम्हाला जे पाहुणे देखील लागले होते ते आमचे देशपांडे सर जे चिपळूणमध्ये लोकमान्य वाचनालय आहे त्याचे ते अध्यक्ष लाभले आणि त्यांच्या माध्यमातून आम्हाला बरंचसं मार्गदर्शन देखील मिळालेलं आहे. तर असे आमचे जो आमचं असणारी स्वप्नपूर्ती आज आमची या ठिकाणी पूर्ण झालेली आहे आणि निश्चितच त्याचा फायदा आम्हाला होईल असं आम्हाला त्याचं वाटतं.